नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय कॅल्शियम, प्रोटीन, फायबर आणि आयर्न समृद्ध असलेली एक रेसिपी. आज आपण पाहतोय पालक पनीर. करायला सोपी असणारी ही रेसिपी होते सुद्धा अगदी पटकन. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. रेस्टॉरंट स्टाईल पालक पनीर. पालक पनीर बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक स्वच्छ कोरडी पालकाची गड्डी घ्यायची. हल्ली उन्हाळ्यामध्ये सगळीकडेच भाज्यांवर पाणी मारलेलं असतं, तरीसुद्धा आपल्याला त्यातल्या त्यात कोरडी गड्डी बघून घ्यायची आहे. आता ही पालकाची गड्डी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायची आहे. हे पहा, पालकाची पानं घेताना आपल्याला खूप मोठी मोठी घ्यायची नाही आहेत. साधारण आपल्याला जास्तीत जास्त पानाचा एकच इंच देठ घ्यायचा आहे. पालकच्या पानांवर माती जास्त प्रमाणात असते, त्यामुळे भाजी मार्केटमधून पालक आणल्यानंतर तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तो आपल्याला एका वेळणीमध्ये काढून ठेवायचा आहे आणि सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला भाजी निवडायला घ्यायची आहे. हे पहा, आपली सगळी भाजी निवडून झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला बर्फाचं थंडगार पाणी घ्यायचं आहे आणि ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला पालकाची पानं ब्लांच करून घ्यायची आहेत. ब्लांच करायचे म्हणजे काय करायचं, तर एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते गॅसवर उकळण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की त्यामध्ये आपल्याला पाव टीस्पून मीठ घालायचं आहे. आता पाण्याला खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये आपल्याला पालकाची निवडलेली पानं घालायची आहेत. हे पहा, पानं पाण्यामध्ये घातल्यानंतर अशा पद्धतीनं एखाद्या चमच्याच्या साहाय्यानं डीप करून घ्यायची आहेत, खाली बुडवून घ्यायची आहेत आणि फक्त दोन तीन मिनिटंच आपल्याला ही पानं पाण्यामध्ये ठेवायची आहेत. पालकाची सगळी पानं पाण्यामध्ये पूर्णतः बुडालेली आहेत आणि त्यांचा थोडा रंग देखील बदलला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही पानं आपल्याला आपण मगाशी जे बर्फाचं थंड पाणी एका पातेल्यामध्ये काढून ठेवलं होतं ना, त्या पातेल्यामध्ये घालायची आहेत. अशा प्रकारे उकळीतील पानं थंड बर्फाच्या पाण्यामध्ये घातल्यानं काय होतं, पालकाची पानं आणखीन शिजण्याची प्रक्रिया बंद होते आणि हिरवागार रंग तसाच टिकून राहतो. या प्रक्रियेलाच ब्लांच करणं असं म्हणतात. बर्फाच्या पाण्यात पानं घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्यायची आहेत आणि दोन तीन मिनिटं तशीच ठेवायची आहेत, म्हणजे ती पूर्णपणे थंड होते. आता ही सगळी पानं आपल्या ओंजळीमध्ये घ्यायची आहेत आणि त्यातील सगळं पाणी निथून काढायचं आहे. सगळं पाणी म्हणजे अगदी अगदी थेंब ना थेंब पाणी निथून काढायचं नाही आहे, तर थोडंसं पाणी राहिलं तरीसुद्धा चालणार आहे. आता पाणी निथून घेतलेली ही पानं आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यात घालायची आहेत आणि त्यामध्ये आपल्याला दोन लसणाच्या पाकळ्या, दोन आल्याचे काप आणि एक तिखट हिरवी मिरची देखील घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे याची आपल्याला अगदी फाईन पेस्ट करायची आहे. पानं बारीक करताना थोडंसं पाणी घालण्याची गरज असेल तर तुम्ही थोडं पाणी घालू शकता. हे पहा, आपली फाईन अशी पेस्ट तयार झाली आहे. पाहताय ना रंग किती सुरेख आलाय ते आणि पेस्टला चकाकी पहा किती आली आहे ते. तयार झालेली ही पालक पेस्ट आता आपण एका डब्यामध्ये काढून ठेवूया. तुम्हाला जर आत्ता भाजी करायला वेळ नसेल ना, तर तुम्ही ही पालक पेस्ट फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि दोन तीन दिवसांमध्ये जेव्हा केव्हा वेळ असेल तेव्हा भाजी करू शकता. परंतु आपण मात्र लगेचच भाजी करणार आहोत.
त्यासाठी गॅसवर एक जाड बुडाची कढई आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायची आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल आणि दोन टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरे, दोन लवंग, दोन काळी मिरी, एक छोटीशी हिरवी वेलची आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. एक काश्मीरी लाल सुकी मिरची, पाच सहा बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच बारीक चिरलेले आल्याचे तुकडे घालायचे आहेत आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर एकसारखे अगदी अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहेत. आता एक मोठा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे आणि मध्यम आचेवर हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. तुम्हाला जर या भाजीमध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नसेल ना तर तुम्ही कांदा लसूण स्किप करू शकता, नाही वापरला तरी सुद्धा चालणार आहे. हे पहा आपला कांदा परतत आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेली तिखट हिरवी मिरची, पाव टीस्पून हळद घालायची आणि मंद आचेवर आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण तयार केलेली पालक पेस्ट घालायची आहे आणि मध्यम आचेवर ही पेस्ट आपल्याला दोन तीन मिनटं एकसारखी परतत राहायची आहे. अशा प्रकारे दोन तीन मिनटं पेस्ट व्यवस्थित परतून घेतली ना तर तिचा सगळा कच्चा उग्रदर्प उडून जातो. हो, परंतु आपल्याला पेस्ट करपू मात्र अजिबात द्यायची नाही आहे, त्यासाठी थोडासा गॅस कमी करावा लागला तरीसुद्धा चालणार आहे. पालक पेस्ट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ज्या डब्यामध्ये पेस्ट काढून ठेवली होती ना त्यामध्येच मी पाणी घेतलं आहे. पाणी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला भाजी वाटीमध्ये न घेता ती ताटामध्ये कशी घेईल इतकाच थिकनेस आपल्याला भाजीचा ठेवायचा आहे, म्हणून आपल्याला पाण्याचा वापर अर्धी वाटीच करायचा आहे. परंतु जर तुम्हाला थोडीशी पातळ करायची असेल तर तुम्ही आणखीन पाण्याचा वापर करू शकता. हे पहा पालकाची पेस्ट आणि पाणी एकजीव झालेलं आहे, म्हणजे पाणी एकीकडे आणि पेस्ट एकीकडे असं झालेलं नाही आहे. आता यामध्ये आपल्याला दोनशे ग्रॅम मलई पनीर घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मलई पनीर असल्यानं ते खूप सॉफ्ट असतं, त्याचे तुकडे पडू शकतात, म्हणून अगदी हलक्या हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मलई पनीर घरीच कसं तयार करायचं याची रेसिपी आपण या अगोदरच पाहिली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. पनीर मिक्स झाल्यावर कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि सात ते आठ मिनटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे, म्हणजे आपलं पनीर शिजलं जाईल. हो, परंतु सात ते आठ मिनिटांपेक्षा जास्त ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग आपलं पनीर ओव्हर कुक होऊन तुटायला सुरुवात होईल, कारण आपण मलई पनीरचा वापर केला आहे. सात आठ मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि यावर आता आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून दुधावरची साय घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. दुधावरची साय व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाही आहे, नाहीतर मग आपल्या भाजीची सगळी चव बदलेल. सरते शेवटी भाजीवर आल्याचे पातळ जुलियन असे काप घालायचे आणि गॅस बंद करायचा आहे. आपली गरमागरम अगदी रेस्टॉरंट स्टाईल पालक पनीर तयार झाली आहे. आता आपण ती एका सर्विंग बोलमध्ये सर्व करूया. याआधी आपण रेस्टॉरंट स्टाईल मटार पनीरची सुद्धा रेसिपी पाहिली आहे, ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रेस्टॉरंट स्टाईल पालक पनीर एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.